comedy मूवी असतात ना, मी त्या बघतो जास्त करून. म्हणजे ते कसे करतायत, मग आपण कसं करायचं असं आपल्याला वाटतं. जास्त करून आठवीला इतका प्रतिसाद भेटतोय की प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे. खूप खूप म्हणजे अफाट प्रेम आहे आठवीवर. त्यांची कुठली पण वेब सीरिज असू द्या, ती गावात कसं जगायचं ते शिकव. खरंच घरच्यांचा मला इतका सपोर्ट आहे, त्यामुळे मी आजपर्यंत एवढ्या प्रेक्षकांच्या मनामनात एक घर बनवून ठेवलेलं. म्हणतो तो आजच्या इथला जाटलिंदार आमच्या ह्याच्यावरनं गेला, गावाचं नाव ध्यानात ठेवायचं, वेखंडवाडी.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे साताऱ्यात आहे आणि आठवी-अ या आमच्या वेबसिरीजला तुम्ही खूप प्रेम देताय. तुमच्या सगळ्यांचाच लाडका मधुकर म्हणजेच ओम माझ्यासोबत आहेत. कसा आहेस?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
मी खूप मस्त आणि मी त्याला बिहाइंड the camera खूप शिकवले की कसं बोलायचं, काय बोलायचं. तो तयार आहेस?
हो.
म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की इतका सिरीजमध्ये बोलणारा मध्या रिअल लाईफमध्ये तो काहीच बोलत नाही. किती वेगळा आहेस तू या मध्यापेक्षा?
नाही, बोलतो की तसा मी, पण भीती वाटते ना. आता पुढं आपल्या कोणीतरी मोठं माणूस आहे आणि त्यांच्यासमोर आपण कसं बोलायचं, ती भीती असते मनात, ती मला भीती वाटते.
बरं, काही भीती वाटायची गरज नाही, नॉर्मल गप्पा मारणार आहोत, ठीक आहे. बरं, सोशल मीडियावर खूप चुकीची इन्फॉर्मेशन आहे मधुकरबद्दल किंवा ओमबद्दल. एक व्हिडिओ व्हायरल झालाय की त्यात फार चुकीची इन्फॉर्मेशन सांगितली आहे. सो आपण आता खरी इन्फॉर्मेशन सांगणार आहोत. सो ओम, घरी कोण कोण असतं आणि घरचं वातावरण कसं आहे?
घरी आई वडील असतात, माझा मोठा भाऊ आहे आणि मी आणि आजी एक असते.
बाबा काय करतात?
बाबा शेती करतात.
आणि तू मदत करतो की नाही शेतीमध्ये? मी असं ऐकलं तू ट्रॅक्टर पण चालवतो.
हो, म्हणजे आमची शेती आहे 6 एकर, त्यात मी पण रानात जातो. म्हणजे मी पहिल्यापासूनच रानात जातो. गुरं आहेत आमची, ट्रॅक्टर आहे, मी स्वतः ट्रॅक्टर चालवतो. आई, मम्मी, आई किंवा वडील सगळे शेती करतात. भाऊ पण माझा शेती करत करत कॉलेज झालंय त्याचं पूर्ण, आत्ता नोकरीला आहे.
पण सगळे घरात शेती करत असताना मधुकर किंवा ओम या लाईनमध्ये कसा शिरला? म्हणजे ऍक्टिंग कशी आली ओम मध्ये?
म्हणजे पहिली एक वेब सीरिज केलेली सर्वप्रथम, त्यात आपलं शेजारी उभं राहायचं, ते पोरगं बोलायचं, आपण असं असं करायचं. मग तेव्हा मग मला त्या वेब सिरीजमधलं घेतलं गावठी मॅटर म्हणून. मग त्याच्यानंतर कोरेपाटी प्रोडक्शनची आजोळ वेब सिरीज आली पहिली. मग त्याच्यात मग मला सरांनी घेतलं, नितीन सरांनी. त्याच्यानंतर मग मी हळूहळू हळूहळू कामं करत आलो आणि आत्ता मग आत्ता आठवी करतोय.
तू कुठेच ऍक्टिंग नाही शिकलायस?
नाही नाही.
मग तू कोणाला फॉलो करतोस किंवा कोणते वेब सिरीज बघतोस किंवा काय म्हणतात कोणत्या फिल्म्स बघतो की ज्याच्यात तुला शिकायला मिळतं?
मी मूवी बघतो बघा, येड्याची जत्रा, म्हणजे भरत जाधव सर असतील, अशोक सराफ सर असतील, महेश जाधव सर, परत म्हणजे अशा म्हणजे comedy मूवी असतात ना, मी त्या बघतो जास्त करून. म्हणजे ते कसे करतायत, मग आपण कसं करायचं असं आपल्याला वाटतं.
पण comedy सीन सोबतच तुझे सिरियस सीन पण छान वर्क होतात. सो कुठे जास्त मन रमतं, म्हणजे कोणते सीन करायला जास्त आवडतात, comedy की इमोशनल?
तसं काही नाही, दोन्ही पण, पण जास्त करून मला इमोशनलपेक्षा comedy करायला आवडते.
कोणासोबत काम करायची इच्छा आहे ओम तुला, की या कलाकारासोबत मला एकदा तरी पडद्यावर दिसायचंय किंवा कॅमेरा शेअर करायचा?
भरत जाधव सर.
हा का?
कारण त्यांची ॲक्टिंग मला खूप आवडती आणि त्यांचं बोलणं परत म्हणजे ॲक्टिंग करणं खूप मला आवडतं.
बरं, आठवी-अ जेव्हापासून आले तर प्रेक्षकांचं फार प्रेम मिळतंय आठवीला. असा एखादा फॅनचा किस्सा घडलाय का ऑनलाईन किंवा असा भेटून काही घडलंय का?
हो, म्हणजे काय झालेलं, एकदा मला फॅननं इन्स्टाला मेसेज केलेला, दादा मला भेटायचं आहे तुम्हाला, रिप्लाय द्या, रिप्लाय द्या. मग मी म्हटलं या की दादा भेटायला, चाफळ इथे मी असतो, मला फक्त एक कॉल टाका. ते म्हणला नंबर दे. <laughs> नंबर दिला, तेव्हा त्यानं 5-6 जणांनी नंबर दिला आणि सगळीच आलेली भेटायला. मग परत नंतर त्या दिवशी मीच नव्हतो घरी, मी गेलेलो शूटला बाहेर. मग त्यांनी फोन केला, अरे मी इथं आलोय, आता तुम्ही कुठं आहे? मी म्हणलं हो दादा सॉरी, मी शूटिंगला आलोय. ते म्हणलं बरं बरं असू दे, फक्त मी म्हणलं फोन तरी करून यायचं, मग मी काही ना काहीतरी केलं असतं म्हटलं. मग ते म्हणलं बरं बरं चालेल चालेल. फॅन्सचं खूप चांगलं प्रेम भेटतंय आणि जास्त करून आठवीला इतका प्रतिसाद भेटतोय की प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे, खूप खूप म्हणजे अफाट प्रेम आहे आठवीवर.
पण इथे तुझे छान मित्र पण झालेत, म्हणजे सगळे आता आजूबाजूला बसलेत, सगळ्यात जवळचं कोण आहे खरं सांग?
अभिजित पवार.
हा, आणि एकाचा खूप राग येतो, अरे हा नकोय मला, असं कोण वाटतं? कोण खूप जास्त त्रास देतो तुला?
त्रास तर तसं कोण देतच नाही, कारण सगळी स्वभावानं चांगली आहेत, म्हणजे एकमेकां मिळून मिसळून राहते ती. असं कोणच नाही की मी प्रोफेशनल आहे की असं कोण करत नाही, सगळी मिळून मिसळून असतात, एक फॅमिली असल्यागत राहतात सगळे.
मी असं ऐकलं रुद्र फार म्हणजे विकास फार भांडतो सगळ्यांशी, तर त्याच्याबद्दल काय सांग?
नाही तसं काही नाही, म्हणजे भांडतो पण तसा तो नाहीये, पण त्याला जरा कळत नाही त्यामुळे भांडतो, पण एवढं काय वाटत नाही. असतं ना <laughs> कोण ना कोणतरी असतंच तसं.
बरं, मी असं खूप बघितलं की तुम्ही नितीन सरांना फार फॉलो करता, त्यांचा एक एक शब्द फॉलो करता. आता नितीन सरांबद्दल काही सांगायचं असेल तर काय सांगशील?
नितीन सरांबद्दल सांगायचं झालं तर ते चांगले दिग्दर्शक आहेत, लेखक आहेत, परत त्यांचे संवाद वगैरे खूप चांगले असतात, त्यांचे डायलॉग लिहिण्याचे म्हणजे सगळे सीन मला अख्खी म्हणजे प्रत्येक त्यांची web series असते ना, सगळे सगळे web series मला आवडतात. कारण त्यांचं लिहिणं म्हणजे पूर्ण गावात म्हणजे जे गावगाड्यात घडतं ना, सगळी तशी स्टोरी असते त्यांची, मला खरंच आवडतं. कारण जी त्यांची कुठली पण वेब सीरिज असू द्या, ती गावात कसं जगायचं ते शिकवतं.
अगदीच. पण आता आठवी-अ एका वेगळ्या वळणावर आली आहे. ओम, तुझा सगळ्यात आवडता सीन कोणता आहे या कम्प्लीट वेब सीरीज मध्ये?
माझा आवडता किस्सा आहे बघा, तो सागर शेलार नाही का येतो मला मारायला, मग म्हणतो तू आजच्या इथला जाटलिंदार आमच्या ह्याच्यावरनं गेला, गावाचं नाव ध्यानात ठेवायचं, वेखंडवाडी. तो मला खूप सीन आवडलेला, कारण तिथं म्हणजे मला जास्त करून असे भांडणाचे वगैरे सीन करायला खूप आवडतात. आणि कुणाला हाणायचं वगैरे असलं तर ते पण आवडतं, त्यात हात साफ करून भेटते ती.
पण ओम, तू चित्रपटात पण काम केलंयस, सो कुठे काम करायला जास्त आवडतं, चित्रपटात की वेब सीरीज मध्ये, काय सांगशील?
हो, केलं. म्हणजे जास्त करून चित्रपटापेक्षा वेब सीरीजमध्ये काम करायला आवडतं मला. चित्रपटात पण करतो मी, पण जास्त करून वेब सीरीजमध्ये आवडतं.
पण आता इतके अवॉर्ड्स तुला मिळालेत, इतकं सगळीकडे नाव आहे ओमचं, मित्र काय म्हणतात आता? कारण का एक असतं ना, आपल्यातला कोणतरी फार मोठा झाल्यावर अरे तो जरा बदलला असेल, तर तू कसं ते सगळं मॅनेज करतोयस?
म्हणजे माझे मित्र पहिले असायचे ना, त्यांच्यात मी आपलं फिरायचो वगैरे, ते म्हणायचे अरे काय ते करतोय बंद कर, अरे आमच्या बरोबर ये खेळायला, याव त्याव याव त्याव करायची. पण मला माहित होतं ना मी काय करणार आहे पुढे जाऊन. मग नंतर जेव्हा मला अवॉर्ड भेटला ना, तेव्हा टीव्हीला येणार होतं, तेव्हा मी सगळ्या म्हणजे अख्ख्या गावाला सांगितलं ना, घरातल्या म्हणजे आई वडिलांनी आहे ना, अख्ख्या म्हणजे जेवढी आमची हे येते ना पप्पांच्या ओळखीची, आईच्या ओळखीची, सगळ्यांना फोन करून सांगितलेलं आमचा मुलगा टीव्हीवर दिसणार आहे, आवर्जून बघा. तेव्हाच मला वाटलं की आईला हेच आपल्यासाठी खूप मोठं आहे. त्यामुळं मग गावातल्या पोरासनी पण मी सांगितलं, बघा मी एवढं दिवस केलं ते असंच तुमच्याबरोबर खेळून दिवस घालवण्यासाठी नाही केलं, पण मी जे केलं ते आता तुम्हाला बघायला भेटेल, बघा टीव्हीला आवर्जून बघा.
ती छान. पण आता जेव्हा घरी पहिल्यांदा सांगितलं की आता मला अभिनयच करायचा आहे, मला शेती नको किंवा मी अभ्यास पण करेल आणि अभिनय करेल, आई वडिलांची पहिली रिॲक्शन काय होती?
घरच्यांचं तसं काही नव्हतं, घरच्यांचा फुल सपोर्ट होता. घरचे असे म्हणत नव्हते की शूटला जाऊ नको किंवा कुठं जायचं नाही. म्हणजे शूटला मी जायचो पहिल्यांदा, येऊन जाऊन करायचो रोज, आणि परत नंतर मी तिथं राहायचं, यायचंच नाही, 4-5 दिवस राहायचो. पण घरच्यांचा असं कधीच आढावा नव्हता की तू जायचं नाही, हे परीक्षा आल्याजवळ. आत्तापर्यंत मी आता 10वी दिली, आत्ता पण वेब सिरीजचं आपल्या 8वीचं शूट चालू होतं, पण घरच्यांचं असं काही सांगणं नाही की तू नको जाऊ, पेपर आले ते 10वीचे पेपर आहे, ते मेन पेपर आहे ते दिले पाहिजे तुला. तरी पण म्हणजे घरच्यांचा सपोर्ट फुल होता, कारण घरच्यांनी माहीत आहे ह्यो नाव कुठं ना कुठं तरी करणार आहे, त्यामुळे घरच्यांचं काय नसतं. आणि खरंच घरच्यांचा मला इतका सपोर्ट आहे, त्यामुळे मी आजपर्यंत एवढ्या प्रेक्षकांच्या मनामनात एक घर बनवून ठेवलेलं आहे.
अगदीच ओम, पण अभिनेता तर होशीलच, पण त्यासोबतच काय एक व्हायचं असतं ना की लहानपणी आपण ठरवतो की मला हे व्हायचंय, अभिनेता होशीलच उत्तमच, त्यासोबतच काय निवडशील?
तसं तर अजून काही ठरवलं नाही, पण मनात आहे शिक्षक व्हायचं.
शिक्षक होशील?
हो.
का असा विचार आला? म्हणजे आता तू कांबळे गुरुजी किंवा पाटील मॅडमला असा बघून विचार आलाय की असाच विचार आलाय?
नाही, नाही, नाही. कांबळे सरांना बघून. कारण कांबळे सरांचं शिकवणं, त्यांचं बोलणं, त्यांची प्रत्येकाला समजावून सांगणं हे मला खूप आवडतं. आणि आमचे पण शाळेत तसे शिक्षक आहेत, 1-2 शिक्षक. मला त्यांचं पण म्हणजे बोलणं, त्यांचं शिकवणं खूप आवडतं.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, कारण का इतकं प्रेम दिलंय त्यांनी तुम्हाला?
तर प्रेक्षकांना एकच सांगेन की तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून धन्यवाद.
खूप मस्त Om, thank you so much. आणि तू खरंच खूप छान इंटरव्ह्यू दिला. तू घाबरलेलास पण जरा छान इंटरव्ह्यू दिला. अजून बरेच इंटरव्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता ओम पानसकर सोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
नमस्कार.
आपली आठवी-अ ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची web series.
आणि Itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.